Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
शाखा प्रमुख अजित कदम आणि माजी शाखा प्रमुख चंद्रकांत झगडे आपल्यासोबत आहेत, ज्यांनी या मासाहेबाच्या पुतळ्याच्या इथं जो रंग उडवलेला होता, लाल रंग, तो स्वच्छ केला आणि इथं पहिले त्यांनी साफसफाई केली होती. तर त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. सर, तुम्ही इथे आलात ते किती वाजता आलात? तुम्हाला या घटनेबद्दल किती माहिती कळली?
9:15च्या दरम्यान आम्ही आलो. आज 8:30च्या दरम्यान अजितला कळलं. अजित आणि मी एकत्रच होतो. अजितनी मला सांगितलं चल असं असं झालं आहे, म्हणून आम्ही आलो. आणि मग ते कोणी केलं काय केलं हा दुय्यम पारडा आहे. आमच्या दृष्टीने मासाहेब हे दैवत आहे, म्हणून लगेच थिनेर आणि ऑइल पेंट होता, थिनेर ते कपडा आणून आम्ही दोघेही साफसफाईला घेतलं की 1-1.5 तासात ते साफसफाई झालं. थोडंसं अजून आहे पण ते आता पॉलिश काम होईल असं.
आम्हाला जे निदर्शनात आल्यानंतर पहिला तो रंग उडालेला रिमूव्ह करणं गरजेचं होतं आणि तो रिमूव्ह करायला घेतला, कारण वातावरण साहेबांनी सांगितलं वातावरण खराब करू नका, ऑलरेडी वातावरण खराब आहे मुंबईतलं आणि आपल्यामुळे कुठच्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही तो पहिला रिमूव्ह केला. ज्याने कोणी उडवला आहे, काल टाकला आहे त्याला तर आम्ही बघून घेऊ, पहिलं CCTVमध्ये दिसेलच, मग आम्ही त्याच्यावर आम्हाला आमच्या परीने काय कारवाई करायची
मग त्याला आम्ही त्याच्या पद्धतीने उत्तर देऊ.
शिवसैनिक आहात दोघेही, वर्षानुवर्षाचे शिवसैनिक आणि निष्ठावंत शिवसैनिक आहात. मीनाताईंना मासाहेब म्हणतात शिवसैनिक. जेव्हा आपल्या मासाहेबांची अशा पद्धतीची पुतळ्याची म्हणजे विटंबना करण्याचा प्रयत्न झाला होता, शिवसैनिक म्हणून तुमच्या भावना त्यावेळेस काय होत्या?
आम्ही होतो त्यावेळेलाही आम्ही तसंच होतो ना, त्याच जागेवर आजही आहे आम्ही
18 वर्षापूर्वी झालं तेव्हाही आम्ही दोघे होतो, हेच केलं.
होतो, तेच केलेलं आम्ही.
आणि कोणी केलंय वगैरे पेक्षा आमच्या भावना महत्त्वाच्या आहेत की मासाहेब आम्हाला दैवत आहे.
पण केलेल्या एका माणसामुळे आम्ही मुंबईला वेठीस का धरू, म्हणून साहेबांशी हे करून मग आम्ही बघू, निर्णय घेऊ, पण सोडणार नाही त्याला.
शिवसैनिक म्हणून तुम्ही जेव्हा हे पाहिलं त्यावेळेसच्या आणि आत्ताच्या या भावना कशा होत्या, म्हणजे काय वाटलं?
नाही, राग तर आला, राग तर आलाच ना, पण त्या तेवढी करावं लागतं कंट्रोल काही गोष्टी.
भावना राग तसाच आहे कोणी तुम्ही म्हणजे कोणी कोणाच्या आईवर काही बोललं असेल तर राग तो येणारच, तर राग ज्याने केलाय त्याच्यावर काढू ना राग, नक्की काढणार,
राग तर आलाच, वेळ आले, वेळेला आम्ही करू देऊ. आत्ता करणं बरोबर वाटत नाही. आता पोलीस त्यांचं काम करतील, CC footage वगैरे बघतीलच.
नक्की काढणार, नक्की.
तुम्हाला काही संशय, तुम्हाला काही अंदाज काय?
संशय आज आम्ही कोणावर अंदाज घेऊ शकत नाही. आता आपलं युग हे खूप अत्याधुनिक झालेलं आहे, बऱ्याच ठिकाणी CCTV footage बघतात, त्यात कळेल ना आपल्याला, सोडणार नाही पण.
कॅमेरामन राकेश साळसकरसह मी हर्षदा परब, मुंबई तकसाठी.